नमस्कार शिक्षणप्रेमींना. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत सुधारित प्रसिद्धी निवेदन आलेलं आहे. समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख या मर्यादित विभागीय परीक्षेसंदर्भात एक नवीन निवेदन प्रकाशित झालेलं आहे. हे काल दिनांक 4 नोव्हेंबर 2025चं निवेदन आहे. मी डॉक्टर रमेश चौधरी, आपले शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासनाने 29/8/2025च्या शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व जिल्हा परिषद अंतर्गत प्राथमिक शिक्षकांना केंद्रप्रमुख या महत्त्वपूर्ण पदासाठी विभागीय मर्यादित परीक्षा नियोजित केली होती. या परीक्षेसाठीच दिनांक 1/12 ते 5/12/2025 या कालावधीत ही परीक्षा आयोजन करण्यासंदर्भात निवेदन 29 सप्टेंबर रोजी प्रकाशित झालं होतं. तर समूह साधन केंद्र समन्वयक अर्थात केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा 2025 ही 2023मध्ये ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांना दुरुस्तीची संधी यापूर्वीच देण्यात आली आणि पुन्हा नवीन उमेदवारांसाठी 10 तारखेपर्यंत म्हणजे 10 नोव्हेंबरपर्यंत अर्ज करण्यासंदर्भात सुविधा उपलब्ध होती. परंतु काल दिनांक 4 नोव्हेंबर रोजी एक नवीन निवेदन शासनाने परीक्षा परिषदेने प्रकाशित केलेलं आहे. तर या निवेदनानुसार काही तांत्रिक आणि प्रशासकीय कारणास्तव सदर परीक्षेचे आयोजन जानेवारी किंवा फेब्रुवारी 2026मध्ये केले जाण्याचे नियोजन आहे आणि त्या संदर्भातच्या सुधारित तारखा ज्या असतील त्या परीक्षेच्या तारखा नंतर अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार असल्याचे त्यांनी नमूद केलेलं आहे. तर केंद्रप्रमुख पदासाठी ज्यांनी अर्ज केलेले आहेत 2023मध्ये त्यांची दुरुस्ती झाली आहे. ज्यांनी ऑलरेडी अर्ज भरलेले आहेत त्यांनाही काही अडचण नाही, पण अजूनही काही उमेदवार असतील की ज्यांनी अर्ज भरलेले नाहीत यांच्यासाठी सुद्धा एक सुवर्णसंधी उपलब्ध आहे की 10 नोव्हेंबर 2025 रोजी ही मुदत संपणार होती, तर ती आता 1 जानेवारी 2026पर्यंत करण्यात आलेली आहे. आणि जो शैक्षणिक अनुभव असेल, 6 वर्षाचा शिक्षकी पदाचा अनुभव असेल, शैक्षणिक पात्रता असेल, या संदर्भातली जी तारीख होती ती यापूर्वी 1/1/2025 होती, पण ती आता सुधारितनुसार 1 जानेवारी 2026नुसार ते अनुभव आणि शैक्षणिक पात्रता ही तपासली जाणार आहे. त्यामुळे ज्यांनी अर्ज केले नसतील किंवा जे आतापर्यंत पात्र झाले नसतील अशा शिक्षकांनासुद्धा याचा फायदा होणार आहे. आणि ज्या शिक्षकांनी अर्ज केलेले आहेत त्यांना परीक्षेच्या अभ्यासासाठी सुद्धा अधिकचा वेळ मिळणार आहे. त्यामुळे हे प्रसिद्ध निवेदन वाचल्यानंतर अनेक शिक्षकांमध्ये संभ्रम असेल की या परीक्षेसंदर्भात काय करायचं, तर आपण निश्चितच आतापासूनच आपल्या अभ्यासाला लागा. 2 पेपर आहेत, त्या दोघंही पेपरचा अभ्यास आणि का जर आपण वेळ बघितला तर तो नवीन सुधारित वेळ आपल्याला अधिकचा मिळतो आहे, यासाठी आपण जास्तीची तयारी करू शकू. विशेषतः पहिला पेपर आणि दुसरा पेपर यामध्ये बराच फरक आहे. दुसरा पेपर हा शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहे, परंतु पहिल्या पेपरमध्ये आपल्याला गणित असेल, बुद्धिमत्ता चाचणी असेल आणि भाषा जे विशेषतः मराठी आणि इंग्रजी दोघं विषयांचं, तर या संदर्भातलं आपल्याला चांगली माहिती आणि तयारी करून घ्यावी लागणार आहे. तर सर्व पात्र उमेदवारांनी या मुदतीमध्ये आवेदन करावं. मुदत 1 जानेवारी 2026पर्यंत आहे आणि डिसेंबर अखेरपर्यंत आपण हा फॉर्म भरावा. जानेवारीची वाट बघू नये, 1 जानेवारीच्या आधी आपण हा फॉर्म भरावा आणि परीक्षेसाठी जे उर्वरित आपल्याला कालावधी मिळतो आहे ते त्याच्यासाठी तयारीला लागा. मी या संदर्भात माझ्या यूट्यूब चॅनलवर बरेचसे व्हिडिओ पण टाकलेले आहेत आणि याच्या पुढेही टाकणार आहे की शिक्षकांना जास्तीत जास्त मदत व्हावी, केंद्रप्रमुख पदाच्या दोन्ही परीक्षा पेपरचा अभ्यास कसा केला जावा आणि कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात किंवा येण्याची शक्यता आहे, असे प्रश्न उत्तरासह स्पष्टीकरणासह सुद्धा मी आपल्याला देण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा, आपल्या मित्रांना शेअर करा. निश्चितच मी माझ्या वेळेतून वेळ काढून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ या संदर्भात देणार आहे. ही अपडेट होती म्हणून ही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात आला आहे. आपले सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक धन्यवाद.